चला Abhinav.
Hi, good afternoon. My name is Abhinav Soni.
Action.
F F F F sound F.
Okay, चला आर्यन.
Hi, good afternoon. My name is Aryan Ravindra Chakor.
इकडे बघ, इकडे इकडे. खाली उतर.
F
हे उलट झालं, उलट झालं. अरे हा.
F F sound F.
फ. ओके, चला Smit.
Hi, good afternoon. My name is Smit Sandeep Sonone. F F F F sound F.
Okay, पुढे अर्णव. एफ व्यवस्थित करा, काही मुलं एफ व्यवस्थित करत नाही.
Hi, good afternoon. My name is Arnav Sonawane.
खाली उतर. तो हात खाली घे. हा.
F कोणतरी आलंय sir. F F F F sound F. Sir कोणतरी आलं.
चल Shivansh.
Hi, good afternoon. My name is Shivansh Nilesh Jadhav.
दोन बोट. हा.
F F F S F चा साऊंड ए.
फ. म्हण.
F F F F चा साऊंड ए.
फ. हां, चला पुढे रुद्राक्ष.
Hi, good afternoon. Sir, आपण बोलत होता.
मारील बरं का, अजिबात बोलायचं नाही.
F
हां.
F F F F
okay, चला पुढे अथर्व.
Hi, good afternoon. My name is Atharva Ravindra Bodkar.
एफची action व्यवस्थित बघून घ्यायची. हां.
F.
खाली.
F F F चा साऊंड फ.
ओके, चला Swara.
Hi, good morning.
Hey.
Good afternoon.
My name is
Swara Udyogate. F F F F F चा साऊंड फ.
ओके, चला पुढे सर्वे सक्षम.
Hi, good afternoon. My name is Saksham Aloysius.
खुर्ची मांग रे, भिंतीवर भिंतीला लागतो तुझी खुर्ची कशी काय? हं. हं.
F F F चा साऊंड फ.
चला अच्युतम.
Hi, good afternoon. My name is Achyutam Ravishankar. F F F F F
फ.
ट.
फ.
फ.
एफचा साऊंड फ. चला तेजस्विनी.
Hi, good afternoon. My name is Tejaswini Ajay Sonawane.
F F F F F F. एफचा sound फ.
चला पुढे आदित्य.
Aditya.
हा.
Hi, good afternoon. My name is Aditya.
बोल नका, राहू दे. आदित्य चला आवर. F F F. एफचा sound ओके.
फ.
चला पुढे तन्मय.
Hi, good afternoon. Tanmay Nitin Pawar.
खाली.
F F F F. एफचा sound फ.
चला सिद्धी.
Hello friend, my name is Siddhi. F F F. एफचा sound फ.
चला वेदांत.
Hi, good afternoon. My name is Vedant Santosh Wagle. Hi, good afternoon. F F F. एफचा sound फ.
चला पुढे प्रिया.
प्रिया प्रिया. हॅलो फ्रेंड, माझे नाव प्रिया मच्छिंद्र जाधव. F F. एफचा sound फ.
चला पुढे रुद्र.
Hi, good afternoon. My name is
ॲक्शन. ऐ ॲक्शन.
F F F चा sound F.
Okay. Sarvesh.
Hi, good afternoon. My name is Sarvesh Sampat Ghodekar. F F F F चा sound F.
हा, पुढे विवान.
Hi, good afternoon. My name is Vivan Rao Shinde. F F F F sound F.
चला पुढे. रुद्राक्ष, तू झाला का? झाला. चल आयुष, राहिला तू? झाला ना तू? चल आयुष, चल.
Hi, good afternoon. My name is Ayush.
हा.
F F F F चा sound F.
चला पुढे वेदांत.
Hi, good afternoon. My name is Vedant Tushar Ghodekar.
आता तुला सापडणार नाही. सापडला. ओके, या खाली, खाली या.
F F F चा साऊंड F.
परत.
F F चा साऊंड F.
Okay.
F चा साऊंड F.
अजून कोण राहिलं? कोण राहिले का अजून? नाही राहिलं ना? ओके, चला मग आता आहे ना, हे म्हणा. ए ए ए ए, ॲक्शन करा. ए ए ए, एचा साऊंड ॲ. ए ए ए, एचा साऊंड ॲ. ए ए ए, एचा साऊंड ॲ. बी बी बी, बीचा साऊंड ब. बी बी बी, बीचा साऊंड ब. बी बी बी, बीचा साऊंड ब. सी सी सी, सीचा साऊंड क. C C C, C C C, सीचा साऊंड क. डी डी डी, डीचा D D E E E E E, ईचा sound ए. इकडचा हात. हा, ई ई ई, ईचा sound A. F F F, फ. एफचा साऊंड फ. एफ एफ एफ, एफचा साऊंड फ. एफ एफ एफ, एफचा साऊंड फ. एफ एफ एफ, एफचा साऊंड फ. ए ए ए, एचा साऊंड ॲ. बी बी बी, बीचा साऊंड ब. सी सी सी, सीचा साऊंड क. डी डी डी, डीचा साऊंड ड. F E E E, ईचा sound ॲ. F F F, एफचा sound फ. चला, टाळ्या वाजवा.